नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे अगदी सोप्या पद्धतीनं मोतीचूर लाडू. चला तर सुरुवात करूया. मी इथे घेतले एक वाटी बेसन, साखर घेतले, तूप घेतले, विलायची घेतले, फूड कलर घेतले, पाणी घेतले. चला तर पीठ पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. पीठ आपण मिक्स करून घेतले, बघू शकताय. आणि तेल पण गरम झाले. आता ह्यामध्ये हे छोटे छोटे भजी करून घेऊया. पहिला सर्व पिठाचे आपण भजी करून घेतलेत. भजी तयार झालेत आणि आपण पाकाची सुरुवात करूया. एक वाटी साखर आहे, त्याच वाटीने आपण यात पाणी घालणार आहे. शेगडी चालू करून घेऊया आणि ह्याचा पाक करून घ्यायचा आपण. इकडे पाक तयार होत आहे, तर आपण हे थंड झाले हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि हे बारीक करून घेऊया आपण. लाडवासाठी मी असं बारीक करून घेतले, बघू शकता. आणि ह्यामध्ये आता घालूया आपण पाकात फूड कलर. मी केसरी घातले, तुम्ही कोणतं लाल घालू शकता. विलायची हा आणि हा कलर एकसारखा वाटत आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये घाले रेड कलर घालताय. पाक तयार होत आहे, घट्ट झालाय. पाक तयार झालाय. आपण शेगडी बंद करून घेऊया आणि हे मिश्रण आता ह्यामध्ये घालायचंय. आता हे एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. चला तर मग मिश्रण झाले थंड. आपण कढईतले हा ताटामध्ये काढून घेतले. ह्यामध्ये घालूया थोडंसं तूप आणि हे घेऊया मिक्स करून. तूप मिक्स करून घेतले आणि आपण लाडू करायला घेऊया. आपण आज करत करत आहे मोतीचूर लाडू.
मम्मी किती वेळ असणार?
मी कधीही कलर घालून लाडू केले नाहीत, मी आहे असे सिंपल केले, त्यामुळे आज कलरची जरा जमलिंग झाली माझी. डेकोरेटिव्हसाठी आपण जरा वर बदाम घातले, बदामचे तुकडे ठेवले. बघू शकताय आपला मोतीचूर लाडू तयार झालाय. साध्या सिंपल आणि चट चटकन. असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद. अगदी मऊसूत लाडू तयार झालेत.